Welcome back. आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत Technichem Organicsच्या बा बाबतीत I P O कधी ओपन होणार आहे, ते टेक्नो ऑर्गॅनिक कंपनी काय करते, त्याचं सध्या GMP काय आहे आणि डिटेल्स I P over. चला आपण पाहूया. I P O date पाहू शकता तुम्ही, एकतीस डिसेंबरला उद्या ओपन आहे, दोन तारखेला क्लोज आहे, रिफंड सहा तारखेला आहे आणि लिस्टिंग सात तारखेला होते, लक्षात ठेवा. प्रमोटर पांडे आहेत, लक्षात घ्या तुम्ही काय करताय. तर जवळजवळ पंचवीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांना मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, chemical price speciality in chemical and pigment across multiple industries such as pharmaceutical, agriculture, coating, dyes and other. Actually एक मोठा मोठा म्हणलं तर आपल्याला फार्मास्युटिकल ह्याच्यामध्ये हे काम करतं असं दिसून येत आहे. फायनान्शियल रिपोर्ट पहा, हे करोड्समध्ये आहे, चार पॉईंट त्र्या त्र्याहत्तर करोड आहे आफ्टर टॅक्स सध्याला. प्रॉफिटमध्ये कंपनी आहे. आर ओ सी बघा जबरदस्त आहे, सत्त्याण्णव सत्तावीस आहे, आर ओ सी ई सत्तावीस आहे, ई बी टी मार्जिन चांगलं आहे, पाहू शकताय तुम्ही. ऑब्जेक्ट बघा, फंडिंग, हे फंड जे आहे ते प्लॅन करायला लागले. न्यू प्लॅन्ट दिसतं तुम्हाला, सेटिंग अ न्यू प्लॅन्ट, हे पहा तुम्ही पूर्णतः. आता ह्याचा आपण आजच्या डेटचा I P O पाहूया. हे बघा तीस तारीख आहे आज, पंचावन्न याचा I P O price आहे, सहासष्ट सध्या एस्टिमेट दिसतंय, वीस टक्के सध्या आजच्या डेटला लास्ट अपडेट आहे दहा तारखेला झालेला आहे, तर वीस टक्के सध्या अप आहे I P O हा. हे तुम्हाला मी एकदा म्हणजे रिटेलला किती पैसे लागतात आपल्याला घ्यायला हे तुम्हाला मी आता दाखवतो इथं. हे पहा, रिटेलला मिनिमम एस एम ई आहे ना, रिटेलला मिनिमम एक लाख दहा हजार रुपये लागतात, दोन हजार शेअर्स एक स्टॉक आहे. स्मॉलला चार हजारचा आहे, दोन लाख वीस हजार लागतात. हे पाहू शकता तुम्ही, ही बी एस सी आहे. तर हे डिटेल आहेत एस एमचे. Thank you.